जा रे जा रे सारे स्वामी दर्शनाला, जा रे जा रे सारे स्वामी दर्शना.
आज अक्कलकोट दर्शनासाठी आपल्याला अतुल भाऊंनी गाड्या दिल्यात आणि आपण पण त्यांचं कसं भान ठेवायचंय आणि आपण ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी याच्याकडे लक्ष देऊन आपण अतुल भाऊंना सहकार्य करावं.
माननीय अतुल भाऊ देशमुख यांनी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट यांचे गाड्यांचं नियोजन करून आम्हा सगळ्यांना अ, खूप लाभ दिलेला आहे दर्शनाचा.
धरा तुम्ही ध्यास.
अतुल भाऊ आमदार होणार म्हणजे होणार, अतुल भाऊ आमदार होणार म्हणजे होणार.
अतुल भाऊ, तुम आगे बढ़ो.
स्वामी दर्शनाला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला.